नमस्कार, आज आपण ज्वारीच्या भातवड्या बनवणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने चुलीवरती आपण ज्वारीच्या भातवड्या बनवतोय, तर पाहूया कशा करायच्या ते. चौपट फुलणाऱ्या कढई कमी पडेल अशा ज्वारीच्या साध्या सोप्या भातवड्या किंवा ज्वारीचे पापड आपण पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत अशा भातवड्या किंवा भातोड्या किंवा ज्वारीचे पापड, याला वेगवेगळी नावं आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये याला भातवड्या म्हणतात आणि आपण पारंपरिक पद्धतीने करत असतानाच त्यामध्ये थोडंसं इनोव्हेशन केलेलं आहे, म्हणजे थोडासा बदल केलेला आहे. त्यामुळे या भातवड्या तळून तर खाऊ शकता, भाजून खाऊ शकता, पण अगदी कच्च्या जरी तुम्ही शेंगदाण्यासोबत खाल्ल्या तरीही अगदी रुचकर चविष्ट लागतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने केला जातात त्या पद्धतीने केलेल्या आहेत. चुलीवरती बनवल्यामुळे त्याची चव भन्नाट लागते. ज्वारी भिजत घालण्यापासून ते पापड तळेपर्यंत म्हणजे भातोडी तळेपर्यंत सर्व गोष्टींचे मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी बारीक सारीक गोष्टी आणि टिप्स दिलेल्या आहेत. त्याबरोबरच अनेक उन्हाळी रेसिपीज बनवलेल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्या रेसिपी तुम्हाला तेवढ्याच आवडतील. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 किलो मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी ही अशी पांढरी शुभ्र आहे आणि आमच्या विभागामध्ये अशी ज्वारी मिळते पांढरी शुभ्र, याला दादर ज्वारीसुद्धा म्हणतात. तर ही 1 किलो ज्वारी घेतली आणि ही 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याआधी मी निवडून घेतलेली आहे आणि भरपूर पाणी टाकून पातेलं झाकून ठेवायचं. 3 दिवस मी रोज त्याचं पाणी बदललेलं आहे. ते जर व्हिडिओ काढला असता तर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर पहा, 3 दिवसानंतर अशी ज्वारी चेक करून पाहिजे, तर नखामध्ये दाबून पाहिली तर त्यामधून पीठ निघतंय. तर अशा प्रकारे आपली ज्वारी भिजली की त्याची साल पूर्णपणे निघते, म्हणजे कोंडा पूर्णपणे निघतो. मी ही रेसिपी एप्रिलमध्ये बनवत आहे, त्यामुळे 3 दिवस पुरेसं आहे. म्हणजे एप्रिल मेमध्ये बनवत असाल तर 3 दिवसात चांगली ज्वारी भिजते. पण हेच तुम्ही जर जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये बनवत असाल तर 4 ते 5 दिवस तुम्ही ज्वारी भिजवू शकता, कारण त्यावेळी हवेमध्ये थंडावा असतो. ज्वारीमधील पाणी पूर्ण निथळलेलं आहे आणि आता एका कपड्यावरती ज्वारी पातळ पसरून घेतली आणि फॅनखाली 5 ते 6 तास छानपैकी सुकू दिली. लक्षात ठेवा, ज्वारी ही फॅनखाली सुकवायची आहे, उन्हात सुकवायची नाही. चक्कीमधून दळून आणली. जर तुम्हाला मिक्सरवरती दळायची असेल तर थोडीशी कमी वेळ सुकवा, म्हणजे त्यामध्ये ओलावा असेल त्याच वेळी वाटा, म्हणजे मिक्सरवरती वाटल्यानंतर त्याची साल चांगल्या प्रकारे निघते. आता मी चक्कीमधून दळून आणलेली आहे आणि एक मोठी परात घेतलेली आहे. त्यामध्ये मैदा चाळायची चाळण आहे, त्या चाळणीने सर्व व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि अशा प्रकारे कोंडा उरतो, तो कोंडा साईडला काढायचा. आता हा कोंडा अतिशय पौष्टिक असतो आणि यापासूनही आपण एक रेसिपी बनवणार आहोत. तर त्या कोंड्याच्या भातवड्या मी बनवणार आहे, त्यामध्ये हे यूज करणार आहे. तर हा वाया नाही घालवायचा, याच्यामध्ये अतिशय पोषकता असते. तर सर्व पीठ मी अशा प्रकारे छानपैकी बारीक चाळून घेतलेलं आहे. बारीक चाळणीनं चाळल्यामुळे बारीक चाळलं जातं, त्यामुळे काय होतं की भातवड्या आहेत त्या अतिशय छान होतात. आणि एवढा कोंडा उरलेला आहे, हा कोंडा मी साईडला ठेवून दिला आणि जे पीठ आहे ते मी मोजून घेतलं. कोणतंही एक भांडं करायचं की ज्यामुळे ते पीठ व्यवस्थित भरेल, कारण हे भांड्याचा उपयोग आपल्याला पुढे होणार आहे. त्याच भांड्याने मी सुरुवातीला एक भांडं पाणी घेतलं आणि मोठ्या पातेल्यामध्ये ते पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. म्हणजे जसं आपण भज्याचं पीठ मिक्स करतो त्याचप्रमाणे पाणी टाकून हे पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मला एक पातेलं पूर्ण संपलेलं आहे आणि अजूनही मला पीठ घट्ट वाटतंय म्हणून मी आणखीन अर्धं पातेलं घेतलं. तर अशा प्रकारे टोटल आपल्याला 1.5 पातेलं पाणी लागलेलं आहे. फार घट्ट नको आणि फार पातळ नको, तर हे पीठ आपल्याला सरसरीत भिजवून ठेवायचं आहे. म्हणजे 3 दिवस आपण ज्वारी भिजवली, त्यानंतर सुकवून दळून आणली, ती चाळली आणि रात्री आपण हे पीठ अशा प्रकारे सरसरीत भिजवून ठेवलेलं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने आपण पाणी घेतलेलं आहे. झाकण ठेवून रात्रभरासाठी भिजू द्यायचं आणि याच्या सकाळी लवकर उठून आपण भातवड्या करणार आहोत. सकाळी पहा अशा प्रकारे आपलं पीठ भिजलेलं आहे. चूल पेटवलेली आहे ना, चुलीवरती जाड तळाचं मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याला मातीने लिंपून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं कोरडं पीठ, त्याच भांड्याने 5 भांडी पाणी आपण टाकणार आहोत. पाणी शक्यतो तुम्ही मोजूनच घ्या, म्हणजे काय होतं पीठ व्यवस्थितपणे शिजलं जातं त्या पाण्यामध्ये, वरून पाणी टाकायची गरज भासत नाही. आणि जरी टाकलं तरी ते पाणी गरम करून टाकायचं. मी 5 भांडी पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवलं आणि पाणी उकळू दिलं. पाणी आपलं उकळतंय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ.
हे बघा, मुठभर लसूण घेतलेला आहे, एक वाटी तीळ आहे आणि हे 12 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहेत मी लाल पिकलेल्या आहेत.
तर 15 ते 17 लाल मिरच्या पिकलेल्या घेतलेल्या आहेत, घरात होत्या माझ्याकडे.
तुमच्याकडे सुक्या असतील तर सुक्या घ्या. आणि एक चमचा जिरे आहे.
त्यानंतर अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, 2 मोठे चमचे जिरे घेतलेले आहेत आणि एक छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत.
याच्यातलं हे मी वाटून घेणार आहे आणि जिरे आणि तीळ मी नंतर टाकणार आहे.
आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरवरती बारीक करून घेतलं.
हे पहा, आपण रात्री झाकून ठेवलेलं पीठ.
आता तोपर्यंत जे पीठ आहे ते सुद्धा ढवळून घेतलं आणि पाण्याला छानपैकी आदण आलेलं आहे, म्हणजे पाणी उकळलेलं आहे. आता त्या 5 भांड्यातलं एक भांडं मी साईडला काढून ठेवलं आणि त्यामध्ये जो वाटून घेतलेला ठेचा आहे तो टाकला. पाणी तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. साईडला काढलेलं पाणी जर मला गरज भासली तर मी टाकणार आहे. त्यानंतर पांढरे तीळ टाकले. तीळ, पिकलेली मिरची, लसूण यामुळे चव अतिशय भन्नाट लागते. आणि चवीनुसार मीठ टाकलं. मीठ आपण ठेचा वाटताना टाकलेलं आहे, त्यामुळे मी 3 चमचे मीठ टाकलेलं आहे.
आणि अर्धा चमचा पापडखार टाकलेला आहे. पाण्याला पुन्हा छानपैकी उकळी आलेली आहे आणि त्यानंतर एका हाताने मी पीठ ओतत आहे आणि दुसऱ्या हाताने रवीच्या साह्याने पीठ घोटून घेत आहे किंवा हटून घेत आहे. पीठ सतत हटायचं आहे. पीठ टाकल्यानंतर बिलकुल थांबायचं नाही, तर ते पळीच्या किंवा रवीच्या साह्याने व्यवस्थितपणे हटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण पातेल्याला चिकटत नाही, तसंच त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि सुरुवातीचे 5 ते 10 मिनिट जर पीठ व्यवस्थित हटून घेतलं तर पुढे पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी रवीने घोटून घेतलं आणि त्यानंतर पळीच्या साह्याने अगदी तळापासून व्यवस्थितपणे हलवायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून मिश्रण करपणार नाही किंवा पातेल्याला चिकटणार नाही आणि गुठळ्या होणार नाहीत, एकसारखं शिजेल. म्हणून असं पळीच्या साह्याने व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त प्रमाणात शिजल्यानंतर फुलतं, म्हणजे 1 किलोचं पीठ पहा एवढं पातेलभर झालेलं आहे. म्हणून पीठ शिजवण्यासाठी मोठं पातेलं घ्यायचं आणि जाड तळाचं घ्यायचं, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण ढवळणं सोपं जातं आणि पीठ पातेल्याला चिकटत नाही, व्यवस्थितपणे शिजलं जातं. जर पीठ व्यवस्थितपणे शिजलं नाही तर आपल्या भातवड्या सुकायला लागल्यानंतर तडे जातात त्याला आणि त्या भातवड्या काढताना तुकडे पडतात, त्या भातवड्या काहीच उपयोगाच्या राहत नाहीत. म्हणून अगदी 40 ते 50 मिनिट हे पीठ व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आणि दर 2 मिनिटांनी खालून वरपर्यंत पळीच्या साह्याने व्यवस्थितपणे हटून घ्यायचं आहे. पळी शक्यतो लांब दांड्याची घ्या, म्हणजे तुमच्या हाताला आच लागणार नाही. आणि अशा प्रकारे पीठ आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि थोडीशी चमक यायला लागलेली आहे पहा. नंतर आणखी 10 मिनिट पीठ व्यवस्थितपणे शिजवून घेतलं आणि त्याचप्रमाणे अधूनमधून सतत ढवळलेलं आहे, म्हणजे पीठ आपलं करपत नाही. आता पीठ बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि पहा सुरुवातीला पीठ खूप फुगलेलं होतं, आता पीठ कमी झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ आता छानपैकी शिजलेलं आहे, साय आलेली आहे त्यावरती. त्यानंतर मी जिरे घेतलेले ते टाकले. जिरे जर आधीच टाकले तर पापड हे पिवळसर किंवा लालसर होतात, म्हणून पीठ पूर्ण शिजून झाल्यानंतर जिरे टाकलेलं आहे. आणि शिजलेलं आहे कसं ओळखायचं पहा, पळीमधून पीठ सोडलं तर ते सरळ पडतं आणि असं पालत्या पळीवरती पहा की एकदम चमक आलेली आहे आणि आपलं पीठ पातेलं भर होतं आणि शिजून झाल्यानंतर बऱ्यापैकी ते खाली गेलेलं आहे, म्हणजे पीठ छानपैकी आपलं शिजलेलं आहे. पीठ किती प्रमाणात आहे त्यावरती त्याची शिजण्याची वेळ ठरते. तुमचं पीठ तर जास्त प्रमाणात असेल तर थोडा आणखी जास्त वेळ तुम्हाला लागू शकतो. भातोड्या घालण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पीठ काढून घेतलं आणि उरलेलं पीठ आहे हे पुन्हा मी तसंच झाकून ठेवलं, जेणेकरून पीठ हे घट्ट होणार नाही. आणि आता एक प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे, त्याच्याखाली बेडशीट आहे आणि त्या प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने भातवड्या घालायच्या. तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही घालू शकता.
अगदी साधी सोपी कृती आहे आणि याप्रमाणेच जवळजवळ 100च्या आसपास भातवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतच असाल किती सुंदर पांढऱ्या शुभ्र आणि त्यामध्ये आपण लाल मसाला जिरे टाकल्यामुळे अतिशय देखण्या झालेल्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी पहा अशा प्रकारे सुकू दिल्या, म्हणजे त्या दिवशी पूर्ण दिवस सुकवल्या, रात्रीच्याही तशाच ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी आता आपण झाडाच्या सावलीखाली बसून त्या भातवड्या काढणार आहोत. एकही भातवडीला आपल्या तडा गेलेला नाही, अखंड भातवड्या आहेत. भातवड्या प्लॅस्टिक पेपरवर घातल्यामुळे त्या लगेच निघतात आणि अगदी 5 मिनिटातच अशा प्रकारे भातवड्या निघालेल्या आहेत. एकही भातवडी आपली तुटलेली नाही. आणखी एक दिवस उन्हामध्ये भातवड्या सुकवून घेतल्या आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून दिल्या. अगदी 2 वर्षेही या भातवड्या छान राहतात. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, याप्रमाणे एकदा जरूर करून पहा. व्हिडिओ जर आवडले असेल, तुम्हाला युजफुल वाटत असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांना ज्वारीच्या भातवड्या बनवताना उपयोगात येईल. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि उन्हाळी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.